विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देखील काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. त्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा आहे. यावर वडेट्टीवार म्हणाले की भाजप ज्या प्रकारे पक्ष फोडत आहे त्यानुसार जनताच भाजपला पुढच्या निवडणुकीत फोडेल. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यावर बोलताना वडेट्टीवार म्हणाले की अशोक चव्हाण यांचा राजीनामा अचानकपणे घेण्यात आला, याची मला कोणतीही कल्पना नव्हती, अशी प्रतिक्रिया वडेट्टीवारांनी दिली.
राजीनामा धक्कादायक आहे. अचानक का निर्णय घेतला याच्यामागचं कारण अजूनही स्पष्ट नाही. त्यांनी काही कोणाशी चर्चा केली तर मला माहिती आहे, माझ्याशी चर्चा तशी कुठलीही झाली नाही. म्हणजे त्यांच्याबरोबर मी गेले दोन हजार सात पासून आज सोळा वर्ष झालेत त्यांच्याबरोबर मी काम करतोय. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी काम केलेलं आहे, एक एक नाही दोन दोनदा काम केलेलं आहे राज्यमंत्री म्हणून. आणि माझे त्यांच्याशी फार सलोख्याचे संबंध होते आणि कदाचित त्यामुळंच अनेक वावड्या उठल्यात, इथे गेले की वडेट्टीवार जातील त्यांना जोडून. यामध्ये काही तथ्य नाही. मी आता मतदारसंघामध्ये फिरतो आहे, त्यांच्या जाण्याचं कारण ते स्पष्ट करू शकतील, पण मधामध्ये मात्र अनेक चौकशीचा फेरा त्यांच्या मागे लागल्याची माहिती आमच्याकडे येत होती, पण त्यात पुढे काही विषय स्पष्टपणे आले नाही, त्यामुळे तो चौकशी नेमकी काय होती हे काही कळलं नाही. आणि आजचा हा धक्कादायकच निर्णय आहे. पण मी एक सांगतो आपल्याला की ज्या पद्धतीने हे पक्ष फोडण्याचं काम, माणसं नेते पळवण्याचं काम भाजपा करते आहे, तर मला वाटतं की मतदानरूपी राजा, मतदान देणारा मतदार राजा जो आहे तो अशा फाडाफोडीच्या राजकारणाला विटलेला आहे, वैतागला आहे आणि तो येणाऱ्या निवडणुकीमध्ये अशा प्रवृत्तींना नक्की धडा शिकवेल हा मला विश्वास आहे.